नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही दोघं मित्र. प्रकाश वाकणकरची तुमची ओळख आहे, कारण गेल्याच आठवड्यात आपण या व्यक्तीशी संवाद साधलेला होता. मौके पे चौका याला म्हणतात, कारण बी बी सीची कॉमेंट्री करायला प्रकाश इथं आहे. पहिला कसोटी सामना, रादर एकमेव कसोटी सामना याच मागच्या मैदानावरती म्हणजे एजबॅस्टनला होणार आहे. म्हणून थोडंसं याला विचारूयात की याचा विचार काय आहे. कारण प्रकाश, सर्वात गमतीची गोष्ट अशी आहे की तू मी एवढं क्रिकेट बघितलेलं आहे, खेळलेलो थोडंसं आहे, परंतु मागं दोन विकेटची तयारी तयारी चालू आहे थोडीशी गुगली.
हे मजेदार आहे. म्हणजे मला असं वाटतं ते कधी कधी असायचं ना की दोन प्रकारचं पकवान बनवायचं आणि कुठलं दिलं जाणार आहे हे माहितीच नाही. एकामध्ये तिखट असेल का गोड असेल हेही माहीत नाही. तर दोन विकेट्स बनवली जातात ऑब्व्हियसली, कारण नऊ तारखेला टी ट्वेंटी मॅच आहे याच ग्राउंडवर, त्यामुळे दोन विकेट बनवणं हे क्लिअर आहे.
हां हां.
पण कुठलं आहे का ठरलंय का नाही ठरलंय हे ई सी बीचे लोक पण सांगायला तयार नाहीत आपल्याला.
पण प्रकाश, जे विकेट आत्ता दिसतंय, ज्याच्यावरती सगळे आडवे पडून अगदी तीन तीनदा चार चारदा ऐकायचा प्रयत्न करतायत, काय आहे ते विकेटचा रंग हा थोडासा इंग्लिश विकेटपेक्षाही थोडासा ब्राउनिश असा दिसतोय, गव्हाच्या रंगाचा विकेट म्हणता येईल तसं.
हो, म्हणजे ऐ ऐकतायत लोक, ठोकतायत,
तर हे काय म्हणतात त्याला, दिल को देखो चेहरा न देखो वाली गोष्ट वाटते.
काय माहीत नाही बाबा. पण एवढं मी सांगू शकतो, हेडिंगलीचं जे विकेट होतं गेल्याच्या आठवड्या गेल्या आठवड्यामध्ये न्यूझीलंडच्या मॅचला, ते वाळलेल्या गव्हाच्या रंगाचं होतं.
हा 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 हा
तर कदाचित हा भाग होता की it's been very dry, म्हणजे पाऊस बीस तेवढा नाही पडलेला, त्याचा इफेक्ट, आणि म्हणून त्यांनी जास्त पाणी टाकलंय.
हम्म, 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 हम्म.
आणि त्या दोन तीन स्पॉटवर सगळेजण जाऊन खरोखर म्हणजे ते देवस्थानी कसं जाऊन साष्टांग नमस्कार करतात तसं चाललंय. सकाळी आपण बूनला पाहिलं आणि तेव्हापासून आत्ता अश्विन पॅड घालून द्रविडला सांगत होता काय करायचंय, असं वाटलं आम्हाला लांबून, आम्ही काय ऐकू शकलो नाही.
हो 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 हम्म.
त्यामुळे ही एक मस्त मजेदार स्टोरी. आणि ह्याच्यामध्ये रूल काय आहे रे, म्हणजे कॅप्टनला सकाळी सांगितलं तरी चालतं का?
एकंदरीत हो, अगदी टॉसच्या अगोदर तुम्ही हे नाही या विकेटवर खेळा म्हणलं तरी चालू शकतं. नॉर्मली टेस्टला तसं होत नाही. आदल्या दिवशी तुम्हाला जे विकेट असतं त्याच्यावरती जास्तीत जास्त एक शेवटची दाढी करून, म्हणजे थोडंसं गवत काढून, थोडंसं रोलिंग जास्त करून कमी करून तेवढंच, पण त्यापेक्षा बदल.
हम्म, हम्म.
पण एक महत्त्वाची गोष्ट होणार आहे प्रकाश, भारतीय क्रिकेटला छत्तीसावा कप्तान मिळणार आहे आणि आत्ता आपण प्रेस कॉन्फरन्स सुद्धा अटेंड केली.
हो,
कूल वाटलं नाही का?
खूप. म्हणजे मला, मी ट्विट केलं आत्ता मगाशी की रिफ्रेशिंग वाटलं. ते स्टँडर्ड फ्रेजेस खूप कमी होत्या, म्हणजे processes, keep it in the right place वगैरे वगैरे खूप कमी होतं.
हम्म, हम्म. हा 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 हा. हम्म.
स्वच्छ मनाने साफ बोलणारा माणूस वाटला. आणि सगळ्यात मस्त गोष्ट मला अशी वाटली जी मी ट्विट केली की सुने जन की करे मन की.
मैं सबका सुनता हूं.
ऐकावे जनाचे करावे मनाचे, संतांनी सांगून ठेवलंय.
हो, संत बुमरा.
वारीचे दिवस आहेत आत्ता प्रकाश, संत बुमरा असं म्हणायला लागेल, कारण वारीचे दिवस आहेत आणि संतांचं म्हणणं हे बुमरा आजही छत्तीसावा कॅप्टन म्हणून हे करतोय. ऐकावे जनाचे करावे मनाचे. मी आम्ही का म्हणलं, प्रेस कॉन्फरन्समध्ये तो म्हणला मी Virat Kohli शी बोललो, मी Rohit Sharma शी बोललो, मी महेंद्रसिंग धोनीशी सुद्धा बोललो. त्यांनी मला एवढं सांगितलं, इंडियन टीम लीड करायच्या अगोदर मी कुठेही काही कप्तानी केली नव्हती, सगळं जमतं, फक्त तू वर्तमानात राहा, तुला सगळं काही जमेल. पण रोहित नसण्याचा एक फटका तर आहेच.
नक्कीच आहे, नक्कीच आहे. म्हणजे रोहितची Batting, त्याची केपेबिलिटी, म्हणजे Captaincy पेक्षा सुद्धा जास्त मला वाटतं as a batsman he will be missed.
हम्म, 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 हम्म,
हा हा नक्की भाग आहे. पण मला असंही वाटतं की त्या बाबतीत, Captaincy च्या बाबतीमध्ये बुमरावर काहीही प्रेशर नाही आहे.
हम्म,
He has everything to gain, nothing to lose.
हम्म,
कोणी त्याची Captaincy स्क्रुटनाइज करणार नाही आहे, त्याची बॉलिंग स्क्रुटनाइज होईल.
हम्म,
आणि जर काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर ठीक आहे, पहिला कॅप्टन चान्स आहे. पण एक लक्षात घे नंद्या, गौरव जोशी आपला मित्र जो आलेला आहे इथून ऑस्ट्रेलियावरनं, त्याच्याबरोबर मी गप्पा मारत होतो, तर हा पाचवा टेस्ट कॅप्टन आहे पंधरा टेस्टमध्ये आणि सातवा कॅप्टन आहे तिन्ही दोन्ही format, red and white ball.
हम्म, हम्म. ओ बरोबर.
म्हणजे Captaincy ही इस्रायलच्या प्राईम मिनिस्टरशिपसारखी बदलली जाते.
रुमाल पाणीसारखं चाललंय कोणाच्या बरोबर.
हो,
पण ही संधी पण असते. भारतीय संघामध्ये मेनली जर का बोलायचं झालं तर तीन गोष्टींची चर्चा नक्की होणार आहे की आता रोहित नसल्यामुळे सलामीला कोण येणार, त्याचबरोबर मधल्या फळीमध्ये तुम्ही कोणाला घेणार, अश्विनला हे विकेटचा रंग बघून दोन स्पिनर खेळवणार का, कारण ह्या संघ व्यवस्थापनाचा विश्वास हा रवींद्र जडेजावरती आहे. तो ब्रिलियंट फिल्डर आहे, तो भरवशाचा बऱ्यापैकी बॅट्समन आहे आणि बॉलिंग तर टिचून तो करतोच. आणि त्याबरोबर तिसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे तुम्ही शार्दूल ठाकूरला खेळवणार का बॅकअप म्हणून, तिसरा फास्ट बॉलर म्हणून कोणाला खेळणार, उमेश यादवला तुम्ही देणार का सिराजला देणार, कारण शमी आणि बुमरा हे तर कन्फर्म आहे.
सिराज.
तर ही चर्चा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत रंगणार आहे. बुमरानी एक एकदा आपल्याला काय सांगितलं, आम्ही सगळे विचार करून निर्णय घेऊन ठेवलेले आहेत, फक्त तुम्हाला गोष्टी उद्याच कळतील.
आणि मस्त मिस्किल हसून बोलला.
<laughs>
पण मला नंदू एवढंच वाटतं की ज्या पद्धतीने इंग्लंडने Batting करताय गेल्या दोन टेस्टमध्ये, खास ही शेवटची टेस्ट बघितल्यामुळे मला पर्सनली, ऑफकोर्स मला कोणी विचारणार नाही, पण मला वाटतं की अशा सुपर ॲग्रेसिव्ह अप्रोचला काउंटर करायला सीमरपेक्षा स्पिनर्स जास्त इफेक्टिव्ह होतील होतील असं मला वाटतं.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात चाणक्य वाटणारा, डोकं वापरणारा, विचार करणारा आपला रविचंद्रन अश्विन हा ह्या मॅचला खेळेल का आणि खेळावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. काय होते उद्या कळेल.
म्हणजे प्रकाश वाकणकरच्या मनात तरी पाच पाच एकचं कॉम्बिनेशन मला दिसतंय.
हो,
विकेट किपर रिषभ पंत आणि त्याबरोबर दोन स्पिनर, तीन फास्ट बॉलर आणि पाच बॅट्समन अशी त्याची एकंदर मनाची धाटणी झालेली दिसते.
प्रकाश, उद्याच्या दिवशी पावसाचा आपण तेही सांगूया, थोड्याशा पा पावसाच्या हलक्या सरींचा अंदाज वर्तवला गेलेला आहे. इंग्लंडमध्ये होतं काय की हवा चांगली असते, बघता बघता पाऊस आल्यानंतर वारं चालू होतं आणि हवा अचानक बदलते. या सगळ्या गोष्टींचा एकच फक्त जाता आता निगेटिव्ह गोष्ट म्हणून नाही नमूद केलं पाहिजे, हे ग्राउंड असं विचित्र आहे की इथं लिमिटेड ओव्हर्स, मग T ट्वेंटी असू देत, वन डे असू देत, इथला आपला परफॉर्मन्स टॉप क्लास राहिला आहे आणि त्याच्या उलट कसोटीमध्ये मात्र जरा हे मैदान आपल्याला चॅलेंजिंग ठरलंय.
सात पैकी सहा मॅचेस आपण हरलोय.
हम्म,
एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जिंकण्याच्या परिस्थितीत असताना कपिल देवच्या बॅक इंजुरीमुळे मोरे, किरण मोरेंनी मॅच वाचवली असं म्हणायला लागेल.
हम्म. हम्म.
पण त्याच्या व्यतिरिक्त आपण साही ह सामने हरलोय.
हम्म, हम्म.
पण सुनंदन, ही जी इंडियन टीम आहे, काही लोक बदलली, पण ह्या टीमचा जो स्पिरिट आहे तो नवीन गोष्टी लिहिण्याचा आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर कदाचित नवीन कप्तान आणि ॲडव्हर्सिटी अगेन्स्ट जाऊन इंग्लंडचा हा जो बबल मोठा झाला आहे ह्याला छोटासा एक ब्रेक लावला तरी पुरेसा आहे.
अगदी बरोबर आहे. आणि असं जर का झालं तर मला माहिती आहे तू काय म्हणतात त्याला साखर आणि दुधाचे पदार्थ खात नाही, म्हणून मी म्हणतो की चितळ्यांची बर्फी मी नाही देणार, पण चितळ्यांची तुला चिक्की मात्र मी नक्की देईन. हां, नक्की देईन तुला.
आनंदाने खाईन, आनंदाने खाईन.
तुझ्या तोंडात साखर पडो आणि ती चिक्की रूपानं पडो, कारण मला असं वाटतं की ही टीममध्ये ती धमक नक्कीच आहे.
<laughs>
आणि मी अगोदरच्या एका ब्लॉगमध्ये जसं म्हटलं होतं की परीक्षा चालू होण्या अगोदरच आपण नकारात्मक विचार नाही ठेवले पाहिजेत. मान्य आहे, इंग्लंड संघ आत्ता धमाल फॉर्ममध्ये आहे, वेगळ्या विचारांनी ते खेळतात. बेन स्टोक्स ते पण म्हणालात की आम्ही जिंकण्या हरण्यापेक्षा वेगळ्या विचारांचा संघ घडवण्याच्या आम्ही मनस्थितीत आहोत. या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्याला मैदानावरती दिसणार आहे. एक लक्षात घ्या, इंग्लंड टीम भारतात आली तेव्हा त्यांना उभं सुद्धा राहता आलेलं नव्हतं. अक्षरशः भारतीय टीम टीमनी त्यांना पार खलास करून टाकलेलं होतं. इंडियन टीम मात्र जिथं जाते तिथे पांढरा रुमाल तर सोडूनच द्या, धमाल कॉम्पीट करते, आव्हानं पेलते. म्हणजे जसप्रीत बुमराह ते पण म्हणाला की खोल पाण्यातच पोहण्याची मजा आहे. क्या बात आहे. हा जो विचार आहे हा भारतीय संघाच्या बाबतीत आहे आता दिसतोय आणि हा बोलण्याचा नाही कृतीचा सुद्धा आहे. त्यामुळे तू कॉमेंट्री बॉक्समध्ये बस, मी प्रेस बॉक्समध्ये बसतो आणि सामन्याचा मस्तपैकी आनंद घेऊयात.
मस्त आनंद घेऊया. आणि माझी एवढीच एक इच्छा आहे की मॅच खूप क्लोज, कॉम्पिटेटिव्ह आणि छान व्हावा, कारण that is also taste क्रिकेटची ही आवश्यकता आहे.
येस येस, खरंय,
आणि तेच बेन स्टोक्स बोललाय, तेच बुमरा बोललाय. इनफॅक्ट बेन स्टोक्स म्हणला ड्रॉ आम्हाला नाही, आम्ही ड्रॉ बी विचार करत नाही. बुमराही म्हणला आम्ही ड्रॉसाठी खेळत नाही. त्यामुळे हे ठरलं की निर्णय व्हायचा असं दोघं कप्तानांची मर्जी आहे.
फर्स्ट क्लास.
फक्त इंद्रदेवांचा विचार नीट असला पाहिजे आणि मॅच रिझल्ट होईल आणि तो रिझल्ट नवीन काहीतरी होईल अशी आपण अपेक्षा करूया.
येस प्रकाश, त्यामुळे या संपूर्ण टूरमध्ये आम्ही असा छळत राहणार आहे तुला. आपण बोलत राहू, क्रिकेटच्या गप्पा मारत राहू.
नक्की.
Bye bye.